प्रभाग क्रमांक 6 येरवडा आणि गांधीनगर मध्ये मी उभा आहे आणि या प्रभागातून शिवसेना पक्षाकडून उमेदवारी मिळालेले श्री आनंद गोयल, किशोर वाघमारे, कोमल अभिजित वाघचौरे आणि ॲडव्होकेट स्नेहल सुनील जाधव हे यांचं पॅनल येरवडा प्रभाग क्रमांक 6 मध्ये आहे आणि मी सध्या उभा आहे ॲडव्होकेट स्नेहल सुनील जाधव यांच्या ऑफिसमध्ये आणि त्यांची मुलाखत आपण बघूयात. शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट स्नेहल ताई जाधव माझ्यासोबत आहेत. ताई, TIMES OF PUNEमध्ये आपलं हार्दिक असं स्वागत.
सरपंच धन्यवाद आणि नमस्कार.
सर्वप्रथम तुम्ही सुनील शहाजीराव जाधव जे उपशहर प्रमुख आहेत पुणे शहराचे, त्यांच्या कन्या आहात आणि तुम्हाला आता शिवसेनेकडून उमेदवारी मिळालेली आहे, तुमची प्रतिक्रिया काय आहे?
प्रतिक्रिया म्हणजे हे तर अगदी अनसर्टन होतं. मागील 7 वर्षापासून समाजकारण करतेय, महिलांसाठी, बालकांसाठी आणि युवकांसाठी काम करतेय, पण कधीच आजपर्यंत फ्लेक्स देखील लावला नाही, कारण की मुळात राजकारणात यायचा असा काही अजेंडा नव्हता किंवा ते काही ध्येय नव्हतंच. पण हे एक प्लॅन म्हणू शकतो, गॉड्स प्लॅन म्हणू शकतो किंवा प्रभागाची एक इच्छा अशी म्हणू शकतो. आणि त्यानिमित्तानेच शिंदे साहेबांनी एक विश्वास दाखवला, पक्षाने एक विश्वास दाखवला आणि उमेदवारी जाहीर केली माझ्या नकळत आणि विश्वास दाखवून माझ्या वडिलांवर.
नाही, नकळत विश्वास म्हणजे नकळत तुम्हाला उमेदवारी देण्याच्या पाठीमागचं तुमची पाठीमागचे जे काही कारकीर्द असेल किंवा तुमच्या माध्यमातून काही कार्य झालेलं असेल त्याचा काही आढावा सांगाल का तुम्ही?
हो नक्कीच. म्हणजे त्याच्यामुळेच सांगितलं की मी मुळात विद्यार्थी चळवळीतली व्यक्ती आहे. विद्यार्थ्यांसाठी काम केलं, त्यांच्या हक्कासाठी काम केलं. जसं माझं शिक्षण कंप्लीट झालं, मी BA LLB completed आहे, मी प्रॅक्टिसिंग लॉयर आहे सगळ्यात प्रथम. आणि जसं माझं लॉ कंप्लीट झालं त्याच्यानंतर ना एरियात काम सुरू केलं. ते त्याचं स्वरूप असा होता की महिलांना सर्वात प्रथम मी टार्गेट केलं होतं, महिलांची सुरक्षा, त्यांच्यासाठी असणाऱ्या सुविधा आणि त्यांच्या आरोग्याशी निगडीत सगळे काम मी आजपर्यंत केले आहेत आणि त्यांच्यासाठी त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे अगदी चुलीपर्यंत पोहोचली आहे, पण कधीच त्या कामाचं प्रदर्शन केलं नव्हतं, कारण की आपल्याला ती करायची गरजच कधी पडली नाही. मुळात वारसा आहेच, पण वडिलांचं फक्त नाव लावून राजकारणात येणार नाही आणि आले देखील नाहीये. काम आहे स्वतःचं, म्हणून मी ह्याच्यामध्ये आलेली आहे. आणि पक्षाने जो विश्वास दाखवलाय त्याच्यावर ते पुढचं निकाल तर पुढचा भाग आहे, पण त्याच्यावर मी अगदी सार्थ येण्याचा प्रयत्न करेल.
एकंदरीत कुठले मुद्दे घेऊन तुम्ही आता या प्रचारात उतरणार आहात?
मुद्दे म्हणजे जसं सगळ्यात अजेंडाचा आणि मेन मुद्दा असा आहे की सुरक्षा. येरवड्याचं नाव ऐकलं तर बाहेरचा कुठलाही व्यक्ती स्वप्नातही विचार करणार नाही की मी येरवड्यात घर घेईल. ही परिस्थिती का आली आहे? आम्ही देखील माणूस आहोत, आम्ही देखील येरवड्यात राहतो आणि आम्ही देखील शिकलोत.
आम्ही या परिस्थितीतून देखील मोठं झालोय. पण येरवडा काही म्हणजे काही डेंजर झोन नाहीये, बट हा केला गेला आहे. गुन्हेगार, ड्रग्स आमच्या इथं सहसा भेटतात, पोलिसांना देखील माहिती आहे. आणि हा माझा आरोप आहे की पोलिसांना माहिती असून सुद्धा पोलीस ह्याच्यावर स्ट्रिक्ट ऍक्शन घेत नाही, इनफॅक्ट ऍक्शनच घेत नाही. एक दिवस यायची, धिंड काढायची आणि झालं, ते म्हणजे त्याच्यावर उपाय नाही. मोठ्या चौक्या आहेत आमच्या इथे, मोठे स्टेशन आहे, येरवड्याच्या नावाने स्टेशन आहे, तो उपयोग काय पण ह्याचा? लहान मुलांची सुरक्षा नाहीये, महिलांची तर लांबची राहिली, देखील बालक देखील सुरक्षित नाहीये इकडं. इतक्या मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी आहे. गुन्हेगारी तर आहेच आहे, त्यासोबत शिक्षण नाहीये. आपल्या मुली खूप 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 इच्छा असते शिक्षणाची, पण परिस्थितीच नाहीये मुळात की शिक्षण घेऊ शकतात. महानगरपालिकेचं ह्याच्यामध्ये बिलकुल लक्ष नाहीये. आजपर्यंत एवढे नगरसेवक होऊन गेले, पण कुणीच आजपर्यंत विचार नाही केला की आपण शिक्षणासाठी काय करू शकतो. सगळ्यांनी मोठे मोठे मंदिरं बांधले, सगळं बांधलं. मला त्याच्यासोबत मी स्वतः आहे त्या पक्षाची, म्हणून मी नक्की मानेन त्या गोष्टीला, पण त्याच्यासोबत तुम्ही शिक्षणाचा विचार केला पाहिजे, आरोग्याचा विचार केला पाहिजे. एवढं मोठं हॉस्पिटल असून सुद्धा त्याचा उपलब्ध, त्याचा फायदा आम्हाला घेता येत नाही. आम्ही कुठल्याच प्रकारे त्याचा उपयोग घेऊ शकत नाहीये. शाळांची इतकी दुर्व्यवस्था आहे की आज लाईट लागली की उद्या लाईट काढून येतात. हिंमत कसं काय होते? ह्याच्यावर वॉच कुणाचा आहे? हे सगळ्याचा विचार केला पाहिजे ना.
नक्कीच. समजा आता तुम्हाला पक्षाने तर उमेदवारी दिलेलीच आहे, तसंच मायबाप जनतेने, तुम्ही एक उच्च शिक्षित आहात आणि तुमचे वडील शहर प्रमुख आहेत, या माध्यमातून मायबाप जनतेने तुम्हाला समजा मतदान रूपी आशीर्वाद दिला आणि निवडून दिलं, तर तुमच्या स्वप्नातलं प्रभाग क्रमांक 6 किंवा प्रभागाबद्दलचा विजन काय असणार आहे?
मायबाप जनतेने मला हे कौल दिलं किंवा काही असो पुढचं, माझा एकच सगळ्यात मोठा अजेंडा आहे आणि तो लाईफसाठी आहे. म्हणजे माझं सासर पण हेच आहे आणि माहेर पण हेच आहे, मी इथंच असणार आहे कायम. म्हणून सगळ्यात प्रथम माझ्या महिलांसाठी उद्योजका, त्यांना काम, युवकांसाठी म्हणजे जेनझी आपण ज्यांना म्हणतो, जेनझींसाठी स्किल डेव्हलपमेंट आणि बालकांसाठी शिक्षण प्लस आरोग्य, ग्राउंड. ग्राउंड सर्वात मोठा माझा प्रश्न आहे, तो मी लाईफ टाईम त्याच्यावर लढणार. माझ्या वडिलांनी त्याच्यावर काम केलंय की आमच्या येरवडाकरांना एक हक्काचं ग्राउंड पाहिजे. शाळेच्या ग्राउंडवर चिखल आहे, मुलांना खेळता येत नाही, ते 24 तास बंद असतं, मुलांना खेळता येत नाही म्हणून ते व्यसनाधीन होतात.
राईट.
जिथं युवकांची शक्ती खेळण्यामध्ये, विचार करण्यामध्ये लागली पाहिजे, तिकडं त्यांची शक्ती वेस्ट होते, रिझर्व्ह राहते, त्याच्यामुळं त्यांचं लक्षही दुसरीकडे लागतं.
राईट.
माझा सगळ्यात मोठा अजेंडा हा त्यांचं शिक्षण, आरोग्य, ग्राउंड आणि नळ पाणी हे तर एवढंच फक्त नाही आयुष्य, आणि ते तर भेटतच आहे, ते तर असणारच आहे, पण त्याच्या पलीकडे पण खूप मॅनेजमेंट आहे. येरवड्याची संपूर्ण प्लॅन मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. त्यांना सुरक्षेसोबत त्यांचे व्यवस्थापन कसं करू शकतो ह्याचा माझा सगळ्यात मेन असणारा अजेंडा आहे.
येस, नक्कीच तुमच्या जो अजेंडा आहे खूप सुंदर आहे आणि तुमच्या पुढच्या भविष्यासाठी आमच्या TIMES OF PUNEकडून हार्दिक अशा शुभेच्छा. कॅमेरा पर्सन स्नेहान कुलकर्णीसह मी ब्युरो चीफ सतीश राठोड. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.